नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या Pramila's Recipeमध्ये. मी ना आज तुम्हाला साबुदाण्याची खिचडी एकदम मोकळी आणि सुटसुटीत कशी बनवायची ते दाखवणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी हा छोटा साबुदाणा घेतलेला आहे आणि तो 10 मिनिटे भिजवून घेतला. हा साबुदाणा भिजायला जास्त वेळ लागत नाही, फक्त 10 ते 15 मिनिटात भिजवून होतो. बटाटा बारीक चिरून तो स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आहे. कढईमध्ये तेल गरम करायला ठेवले आहे. तेल गरम झालेले आहे, त्याच्यामध्ये बटाटा टाकून घेऊ. तेलामध्ये चांगला बटाटा परतून घ्यायचा आहे. आता बटाटा तळलेला आहे, तो एका साईडला करून घेऊ आणि त्याच्यामध्ये हिरवी मिरची आणि मीठ वाटलेलं आहे ते याच्यामध्ये टाकून घेऊ. हिरवी मिरची पण आपल्याला ह्याच्यामध्ये व्यवस्थित तळून घ्यायची आहे. मिरची चांगली तळत आहे तोपर्यंत तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता हे दोन्ही पण चांगले मिक्स झालेले आहे. याच्यामध्ये आपण भिजत ठेवलेला साबुदाणा टाकून घेऊ. जाडसर वाटलेले शेंगदाण्याचे कूट टाकू. आता हे सर्व एकत्रित चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. अशा सोप्या आणि टेस्टी रेसिपीसाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून माझ्या अशा रेसिपीज सर्वप्रथम तुमच्यापर्यंत पोहोचतील. इथे मी हा साबुदाणा छोटावाला वापरलेला आहे. तुम्ही जर मोठा साबुदाणा वापरत असाल तर तो रात्रभर भिजत ठेवा किंवा 4 ते 5 तास भिजत ठेवून मग साबुदाणा खिचडी बनवा. मोकळी आणि सुटसुटीत अशी साबुदाणा खिचडी तयार झालेली आहे. ती एका प्लेटमध्ये काढून घेऊ. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे मला नक्की सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.